हॅलो हॅलो हॅलो. सकाळचं साडेतीन वाजलेत, तरी पण ह्या पावसात तुम्ही इथपर्यंत थांबला. Public, I love you, I love you so much. ही ह्या कलेचा विजय. जे काय वेडवाकडं आपण देण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही एवढ्या जर मदन रात्री कोंबडा आरोपर्यंत जर थांबत असाल ना, मी मी ही जाणीव आयुष्यभर ठेवेन आणि त्याचप्रमाणे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करेन. सुरुवात करूया आता. झपक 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 मानलं पाहिजे भेंडी. आज संजय जोशी बुवा काहीच नव्हतं त्यांच्याकडे, आज काहीच नव्हतं, पण तरी पण प्रेक्षकांना एका लुगड्याने बांधून ठेवलं इथं. आज बुवांची इज्जत साडीन वाचवली, मानलं पाहिजे. आज आमची आदिमाया म्हणजे लांजातला शाहीर कसा असायला पाहिजे आज संजय जोशींनी दाखवून दिलं. एक छोटासा गाणं घेऊया आणि सुरुवात करूया. बोलूया, गंमत करूया. गंमत बुवानी गंमतच केलेली आहे, काय आगाव गायलेले नाही. एक जरासं म्हणाले बुवाचा फोडतो अंड, तर त्याच्यावर देऊया आपण, काय का टेन्शन घ्यायचं. पण बुवा लाईनीत येत आहेत, हळूहळू लाईनीत येत आहेत. असे संजय जोशी बुवा अपेक्षित आहेत. आता एक हलका घ्यावा बघा. परवा मला खेरवशात भेटलं तवा धड होत आणि आज अचानक बदल दिसला. आज या ठिकाणी केसामध्ये गजरा, हे फार एन्जॉय भारी गेला आज. आज खरी एन्जॉय ह्या ग्रुपने केली, एक नंबर. असंच पाहिजे, आयुष्य सुंदर आहे, नाचताला पाहिजे. बुवा भेटले खेरवशात, हा परवा बुवा भेटले खेरवशात, आओ मला वो परवा रे, आज भेटलं तळ्यात सात महिन्याचं गारवा रे.
म्हणजे माणसानं सांगितलं, मी म्हटलं बुवा फक्त टोपी घाला, नाही तर आपलं लुगडं पोलका घालून यावा. मनावर एवढं घेतलं, तुरेवाल्याचा एवढा मनावर घेतलेला पहिला शाहीर हा. मी जर उद्या म्हटलं बुवा आता काहीच नका घालू तरी तयार आहे. काय तुरेवाल्याची, अरे म्हणजे लांबोरे बुवाच्या शब्दाला केवढा मान. अरे अजून काय पाहिजे आयुष्यात? हा घेतो. बुवा भेटले खेरवशात, अहो मला काल परवा रे, मला भेटले खेरवशात, अहो बुवा ये परवा रे, आज भेटलं तळ्यावर सात महिन्याचं गरवार, आज भेटलं तळ्यावर सात महिन्याचं गरवार. अजून अजून एक म्हणावंसं वाटतंय, आर गड्या गंमत झाली, माझी काळी कोंबडी पाळत झाली. त्याच्या त्याच्यावर त्याच्यावर मला वाटत, अरे आज गड्या गंमत झाली, माझी शक्तीवाली लुगड्यात आली. अरे आज गड्या गंमत झाली, माझी शक्तीवाली लुगड्यात आली. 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 आता एवढी आज माझी बाय शक्तीवाली म्हणजे आदिमाया, तुरेवाला म्हणजे पुरुष, आणि या नवऱ्या बायकोचं भांडण. आज माझी बायको फक्त सांगितलं पदर लाव तर डायरेक्ट लुगड्या वाढली. आज आज बुवा लुगडं सोडायचं नाही, आरती होईपर्यंत सोडायचं नाही. आरतीला तुम्ही साडीवरच यायचं. आज मजाच मजा, आमचा दोघांचा फोटो काढूया नवरा बायकोचा. आज पण तेवढा फेटा काढून या, तुम्ही पदरच लावा. मावशीचं काम एक नंबर करतील हा बुवा, एक नंबर. मला वाटलं एखादी होईल लावणी, ती पण नाही. बरं एक एक हुकारा घेऊ, आता एवढा लग्न लागलेलाच आहे, नवरी नटलेलीच आहे. उकाना घे उकाना, ये घेतो नाव घेतो. अरे हिरव्यागार मैदानात पोर होत, पोर खेळत होत क्रिकेट. हिरव्यागार मैदानात पोर खेळत होत क्रिकेट आणि आमच्या जोशी नवरीला पाहून तो सगळ्या पोरांची पडली विकेट. अजून एक म्हणू, अजून एक एक बारीक सा आता दोन दोन तर दोन माझा बघा बघा हा. हे पोरा पोराचं खाय प्यायचं लाड मध्येच काय होया. डाळी डाळ तुरीची डाळ, हा डाळी डाळ तुरीची डाळ माझ्या जोशीबाईच्या मांडीवर खेळी एक वर्षात पोर वेगळा आहे का अजून. बरं बुवांचं एक पण यमक नव्हता, आता दुसरा घ्या. पण हे पोर नाही बाळ आहे बघा. डाळी डाळ तुरीची डाळ जोशीबाईच्या मांडीवर खेळवीन एका वर्षात बाळ. बुवा अजून एक फक्त गाणं घेतो लंगोट वरती आणि पुढचं मग रशिया असं भागायला भाग दिला पाहिजे ना. रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं हा पण पुढच्या गुन्ह्यात. हा आई चाल घ्या. अरे नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, आला चेहऱ्याला करून रंगोटी. कथा माग हाय र लय मोठी, कथा हाय र माग लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी. अरे नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, अरे चेहऱ्याला लावून रंगोटी, चेहऱ्याला लावून रंगोटी. कथा माग हाय र लय मोठी, कथा हाय र माग लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी. कथा माग हाय र लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी. आता या त्यांचं उत्तर बुवा, तुम्हाला माझी लंगोट बघायचीच असेल, मला आजच्याच मध्ये बघायचं, आजच्याच बघायचे. मी तुमचं चॅलेंज तसं ऍक्सेप्टच केलेलं नाही, मान्यच केलेलं नाही. मी बोललो मी लंगोट लावणार, पण खोलीत आपण दोघच.
जोशी बुवा, जोशी बुवा आज म्हटली बुवा आपण दोघं कडेला वाचली. हा मी लंगोट लावणार पण आपण दोघं. हा लंगोट पण आणलेली आहे, पण जोशी बुवा म्हणतील तेव्हा. काय अजून एक नाव फार सकाळ झाली. घेऊया घेऊया. एक होती चिवू, पैसा एक होती चिवू आणि एक होती काहू. बुवांचं अजून एक होका ना नाव घेतो, फार खुश झालं बघा. एक होती चिवू आणि एक होती काहू. जोशीबाईचं नाव घेतो, पोरानो जो डोकं नको खाऊ. आता आता एक गाणं घेतो अजून हा. ही नाच गाणी तुला शिकवली कोणी. आता शक्ती तुरा म्हणजे गमते जमते आले, आपण शास्त्र पण आलं पाहिजे. अर्जुनानं एका दिवसासाठी लुगडं लावलं होतं, आज आमच्या जोशी बुवान एका दिवसासाठी लुगडं लावलेलं आहे. तो अरे ही नाच गाणी तुला शिकवली कोणी, तुझी कर्म पडले तो उघडी. जोशी बुवा तुझी कर्म पडले तो उघडी. हात हाताला चोळून रगडी, हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी.
हात हाताला चोळून रगडी, हसून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, हसून पुरुष नेसतोय लुगडी.
ही नाच गाणी तुला शिकवली कोणी, ही नाच गाणी तुला शिकवली कोणी, तुझी कर्म पडले तर उघडी, तुझी कर्म पडले तर उघडी.
हात हाताला चोळून रगडी,
असून पुरुष नेसतोय लुगडी, हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. नाच गाणं केलंस सुरू, कोण होता तुझा गुरु,
कोण होता तुझा गुरु, कोण होता तुझा गुरु?
तुझ्या माग पुढं कोण होती ती नाचणारी तुरु तुरु.
ती नसणारी तुरु तुरु, ती नसणारी तुरु तुरु.
एका वर्षा काठी त्या बाईच्या साठी, एका वर्षा काठी त्या बाईच्या साठी, कशी घातली सबर बस फुगडी, कशी घातली सरबस फुगडी. हात हाताला चोळून रगडी, हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी.
हात हाताला चोळून रगडी, हसून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, हसून पुरुष नेसतोय लुगडी.
या ठिकाणी आता कसं शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय मन टाकी पितो मी मॉप, काढून कंट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या. अरे पिलं नाही रानमाळावर एवढ्या कुठल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बिरंगी बियरच्या बाटल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
या ठिकाणी एक तुमच्या शक्तितुरा बदलतोय बघा. शक्तितुऱ्यात कमरेच्या खालचं बोललं, घाणेरडं बोललं की शक्तितुरा होतो असं नाही. आता चार वाजले, काही भाषण न गाता शायरीने पण काही भाषण नाही गायलं. त्यांचा पहिल्या बारीला आवाज बसला होता, दुसऱ्या बारीला मात्र त्यांनी फुल मनोरंजन केलं. बाई बाई करून पण तरी पण रंगवली मंडळी, हसली, थांबली. हा शक्तितुरा आहे. उगाच कुणाचा तरी ओरखाडे गले, कुणाच्या घरापर्यंत गेले, आया बहिणीपर्यंत गेले की शक्तितुरा नाही होत. ही फरमाईश चांगल्या गोष्टींसाठी पण येते, लोकांना चांगलं दिलं पाहिजे. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, विचार हा किती आहे इथं काही नाही बर, देणार आहे ना आपला लंबोदर, गडबड करून सारी करतो मी सोया, दरवर्षासारखं मात्र सजू दे घर, सांग चल काय काय आणू आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आहे सणाला.
सांग काय काय आणू आहे गणपतीला, तुझ्या गौराईला घराला आणू. सांग काय काय आणू आहे गणपतीला, तुझ्या गौराईला.
शाहीर मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं खरं औषध की बाईवरती गाणी म्हणताना तुम्हाला वाटतं की समोरच्या शायराला बोलतोय, पण तुम्ही शक्तीवाले आहात. मगाशी तुम्ही गाणं बोललात, बायकोची सोडली म्हणजेच तुमची सोडली, म्हणजेच तुम्हीच तुमची इज्जत घालवून घेताय चार चौघात. अजून हळूहळू का होईना तेरा चौदा वर्षानंतर पुन्हा माझ्यासोबत बाऱ्या होत आहेत. तुम्ही सुधारणार, तुम्ही लाईनीवर येणार हा शब्द आहे. आणि संजय जोशी बुवा सुधारले, आमच्या लांजाला बघायचे. रात्र थोडी सोंगे फार, जास्त काही बोलूया नको. बुवांना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांच्या दिलेलं आहे, भागाला भाग दिलेले आहेत, चाली देखील दिलेले आहेत. आणि ज्याप्रमाणे त्यांनी शॉर्टकट बारी संपवलेली आहे, रसिकांचा चाललेला आहे. चार वाजता पहिला कोंबडा हरवलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि आपण आरतीला सुरुवात करूयात. माझ्या प्रतिस्पर्धी शाहीर संजय.